नमस्कार मंडळी, हिंदू धर्मात लग्न करण्यापूर्वी त्या दोन व्यक्तींच्या कुंडली ज्योतिषांना दाखवून जुळवल्या जातात. जन्मकुंडलीमध्ये ज्योतिषी ग्रह, नक्षत्र इत्यादी गोष्टी बघून गुणांची मोजणी करतात आणि कुंडली जुळवतात. याच्या आधारे त्या जोडीचे भविष्य वर्तवले जात असते. पण बऱ्याच लोकांचा असा विश्वास आहे की लग्न करण्यापूर्वी राशी देखील जुळल्या पाहिजेत. प्रत्येक राशी व्यक्तीच्या स्वभावावर परिणाम करते. जर दोन विरुद्ध राशीच्या लोकांचं लग्न झालं तर दररोज त्यांच्या आयुष्यात काही ना काही चुकीचं घडत राहतं. घरातील वातावरण अशांत होतं. पण कोणतीही परिस्थिती सुज्ञपणे हाताळली जाऊ शकते. इथे जाणून घ्या अशा राशींबद्दल ज्यांचे आपापसात कधीही जुळत नाही. त्यांनी लग्न करण्यापूर्वी योग्य विचार करणं फार महत्त्वाचं आहे. कर्क आणि सिंह. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क आणि सिंह यांच्यात काही मेल नाही. कर्क राशीची लोकं त्यांच्या जोडीदाराशी जोडलेले असतात आणि त्यांच्याकडून बऱ्याच अपेक्षा ठेवतात. तर सिंह राशीची व्यक्ती स्वतंत्र विचारांची असतात. त्यांच्यात असुरक्षिततेची भावना असते. अशा परिस्थितीत ते कर्क राशीच्या व्यक्तींच्या अपेक्षांवर खरे उतरत नाहीत. यामुळे दोघांमध्ये संघर्षाची परिस्थिती निर्माण होते. कुंभ आणि मकर. कुंभ आणि मकर दोघांनाही नात्याबद्दल चांगली समज आहे, परंतु त्यांच्या विपरीत स्वभावामुळे ते एकमेकांशी जुळत नाहीत. मकर राशीची लोकं खूप भावनिक असतात, तर कुंभ राशीची लोकं प्रत्येक निर्णय व्यावहारिकपणे घेतात. हा फरक त्यांच्या दरम्यानच्या संघर्षाचं कारण बनतो आणि बऱ्याच वेळा हे प्रकरण संबंधाच्या शेवटी येतं. वृषभ आणि तूळ या दोन्ही राशीची लोकं अतिशय बुद्धिमान आणि स्वच्छ हृदयाची असतात. सुरुवातीच्या काळात त्यांच्यात खूप चांगले संबंध राहतात, पण हळूहळू ते एकमेकांना आपला मुद्दा पटवण्यासाठी आग्रह धरू लागतात. त्यामुळे त्यांच्यात अहंकाराची समस्या उद्भवते आणि त्यांचे संबंध कमजोर होऊ लागतात. कर्क आणि धनुरास. कर्क आणि धनुराशीची व्यक्ती जास्त काळ एकमेकांसोबत राहू शकत नाहीत. धनुराशीच्या लोकांना वेळेसोबत आणि वेळेनुसार प्रगती करणं चांगलं माहिती आहे, तर कर्क राशीच्या व्यक्तींवर याचा कोणताही परिणाम होत नाही. त्यांना त्यांच्या आवडीनुसार जगायला आवडतं. यामुळे त्यांच्या जीवनात अनेकदा भांडणं आणि तणावाच्या परिस्थिती उद्भवतात. मिथुन आणि कन्या. कन्या आणि मिथुन राशीची स्थिती कुंभ आणि मकर यांच्यासारखीच आहे. कन्या राशीच्या व्यक्ती खूप व्यावहारिक असतात आणि मिथुन राशीच्या व्यक्ती खूप भावनिक असतात. यामुळे दोघांची मतं एकमेकांशी जुळत नाहीत आणि त्यांच्यात मतभेद उद्भवतात.
जेव्हा खूप त्रास होतो तेव्हा कन्या वेगळं होणं आणि अगदी सहजपणे पुढं जाणं पसंत करतात. तर मिथुन राशीच्या लोकांना अशा परिस्थितीतून बाहेर पडणं कठीण जाते. तर मंडळी, आपल्याला तुमच्या आयुष्यात जर तुमचा जोडीदार अशा प्रकारचा असेल, होणारा जोडीदार आपण म्हणूयात, अशा प्रकारचा असेल तर त्याची रास पहा, कंपेअर करा. भविष्यात जाऊन त्रास होण्यापेक्षा आधीच थोडा विचार केलेला चांगला. कारण जोडीदार समजूतदार असेल तर संसार हा आनंदाचा होतो. म्हणून भविष्यातील तुमचा संसार चांगल्या पद्धतीनं फुलवण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी या गोष्टी पाळणं फार महत्त्वाचं आहे.